इथं बघा, मी Chana Chilli Fry बनवण्याकरता इथं छोले मी रात्री भिजू घालून ठेवले होते. आता यांना आपण 2 शिट्ट्या लावून शिजवून घ्यायचं आहे. याच्यात आता मी पाणी टाकते 1 ग्लास आणि थोडंसं मीठ. आता आपल्याला 2 शिट्ट्या लावून शिजवून घ्यायच्यात. हे बघा, इथे छोले मी चणे 1 शिट्टी लावून शिजवून घेतले. आता याच्यातलं पाणी काढून घेऊ आपण. आता ह्याच्यात काढून घेते मी आपले चणे. आता ह्याला बघा कॉर्नफ्लॉवर लावून ठेवायचं मला. आता याच्यावर कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि याला असं मिक्स करून घ्यायचं. बघा, सगळं चांगलं लावून घ्यायचं कॉर्नफ्लॉवर. हे बघा, सगळ्या चण्याला मी कॉर्नफ्लॉवर लावून घेतले. आता याला आपण थोडी वेळ असं ठेवून देऊया. हे बघा, इथं कढईत मी तेल गरम करायला ठेवले. तेल आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यात टाकायचे हे चणे फ्राय करून घ्यायसाठी. आता आपल्याला याला चांगलं बघा फ्राय करायचे, जास्त बी नाही करायचे, असं हलकंसं कलर बदलतो. इथं बघा, याला मी हे करते. बघा कलर आलाय बघा मस्त. जास्त नाही तळायचे आपल्याला, हलकंसं कलर बदलतो. हे बघा, चांगला कलर आलाय. आता आपण यांना काढून घेऊया. छोले आपल्याला बघा चणे मस्त क्रंची. हे बघा आवाज. हे बघा, बाकीचे बी चणे मी चांगले असे फ्राय करून घेतलेत. आता यांना काढून घेऊ आपण बाहेर. इथं बघा कढईत तेल ठेवले मी थोडंसं. आता इथं मी लसूण टाकते आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. थोडंसं अद्रक घेतलंय आणि कांदा पण घेतलाय एक बारीक चिरून. हे आपल्याला आता परतून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. आणि याच्या संगत आता मी शिमला मिरची घेतली बघा बारीक चिरून, ती पण टाकूया. हे बघा, इथं आता परतून घेतले मी शिमला मिरची कांदा. आता याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं, थोडंसं मिक्स करायचंय. इथं बघा लाल मिरची आणि थोडं काळी मिरची पावडर घेतली पण टाकूया. सोया सॉस, टमाटर केचप हे पण टाकायचं आणि मिक्स करून घेऊ आता. त्याच्यात बघा मी थोडंसं पाणी टाकणार आहे. आता त्याच्यात थोडंसं मी विनेगर टाकते बघा आणि आता मिक्स करून घेऊ आपण. आता याच्यात परत पाणी टाकणार आहे मी थोडंसं. इथं बघा 1 चम्मच मी कॉर्नफ्लोअर घेतले, थोडंसं पाणी टाकून याच्यात हे पण टाकूया आता याच्यात आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं. त्याच्यात थोडंसं पाणी टाकते मी अजून आणि मिक्स करून घेऊ. बघा चांगलं मिक्स करून घेतले मी. आता याच्यात आपण हे चणे टाकूया आणि यांना आपण मिक्स करू. चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आपल्याला. आता याच्यावर थोडीशी बारीक कोथिंबीर टाकूया, बारीक चिरलेली, आणि मिक्स करून घेऊ. हे बघा झालंय आपलं Chana Chilli Fry. आता गॅस बंद करूया. तयार आहे आपलं Chana Chilli Fry recipe. Video आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.